रत्नागिरीत Khed शहरात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. Khed पोत्रिक मोहल्ला इथं नागरिक पाण्यात अडकून पडलेले आहेत. एनडीआरएफ कडून या नागरिकांचं बचाव कार्य आता सुरू करण्यात आलेलं आहे. आज दिवसभर पावसाचा भडीमार रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. खेडमध्ये मुसळधार पावसाचा कहर बघायला मिळतोय. अनेक नद्यांना पूर आलाय, इशारा पातळीवरती आहेत अनेक नद्या आणि त्यात आता खेडच्या काही परिसरामध्ये पावसाचं पाणी जवळपास 3 ते 4 फुटांपर्यंत शिरलंय. तिथं एनडीआरएफची टीम कसं बचाव कार्य करते ते आपण बघतोय. अनेक घरात पुराचं पाणी शिरलेलं आहे, लोक घरात अडकून पडलेले आहेत. प्रणव कोळेकर आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. प्रणव, हे बचाव कार्य कसं सुरू आहे, कुठल्या कुठल्या परिसरात किती पाणी साचलंय?
जर बघायला गेलो तर खेडच्या बाजारपेठेमध्ये सध्या पाण्याची परिस्थिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. पाणी जे आहे ते लोकांच्या घरांमध्ये शिरलेलं पाहायला मिळते आणि त्यामुळेच या लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रशासनानं घेतलेली पाहायला मिळते. ज्या पद्धतीने ही बचाव कार्य जे सुरू आहे त्या पद्धतीने बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते Khed शहरामध्ये घुसलेलं आहे आणि 177 लोकांना आतापर्यंत जो आता अधिकृत आकडा आलेला आहे तो 177 लोकांना आतापर्यंत खेडमधना विविध भागातून त्यांनी स्थलांतरित करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे प्रशासनानं आता दुसऱ्या एनडीआरएफच्या टीमची देखील मागणी ही Khed शहरासाठी करण्यात आली आणि त्याप्रमाणे पुण्यावरून दुसरी एनडीआरएफची टीम जी आहे ती खेडच्या दिशेने निघाली असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडनं आता देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे उत्तर रत्नागिरीमध्ये ज्या पद्धतीनं पाऊस कोसळतोय ते परिस्थिती बघता ही परिस्थिती अशीच राहील असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने व्यक्त केला आणि त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून दुसरी एनडीआरएफची टीम आता Khed शहराच्या दिशेनं पुण्यावरनं निघालेली पाहायला मिळते.
निश्चित प्रणव, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee 24 Taas.